रस्ता जो आहे तो त्याचं ठिगळ लावण्याचं काम करू नका. तुम्ही चांगल्या प्रतीचा रस्ता डांबरीकरण करून द्या. आणि हा कधी काम चालू करणार आणि किती दिवसात संपवणार, कारण पावसाळा तोंडावर येऊन ठेपलाय. हा एक भाग झाला. आणि लिगाडे कंपनीची ज्या ठिकाणी घर आहे त्या ठिकाणी त्या गटारीचंही काम नाही, तेही लवकरात लवकर करून द्यावं. पलीकडचं जे नवीन पूल आहे किंवा नवीन रस्ता आहे त्याचं लवकरात लवकर करून घ्यावं ही विनंती आहे. पण ते होण्या अगोदर ह्याचं डांबरीकरण करून द्या.
झालेल्या रस्ता रोको आंदोलनास प्रशासनातर्फे खालीलप्रमाणे समाधानकारक उत्तर. शिवाजी पॉलिटेक्निक कॉलेज ते गायकवाड वस्ती या दोन्ही कॉन्क्रीटमधील संपूर्ण लांबीमध्ये डांबरीकरण PBM करून देण्यात येईल. सदरचा रस्ता 15 जून 2024च्या आत करून देण्यात येईल. दुसरी गोष्ट, कडलास गाव ते कडला सांगोलाकडील कुळूचा वडा दोन्ही बाजू साईड गटर काढून घेण्यात येईल. या लांबीतील पूर्ण रस्ता वाहतुकीस सुरळीत करून देण्यात येईल. तरी आपण हे आपल्या माहितीस्तव आंदोलनास स्थगिती द्यावी ही विनंती.
बरोबर.